तर आता आपण चहा वगैरे पिऊन बंधारा बांधण्यासाठी चाललोय keril येथे.
हा बघा आमचा रस्ता, काल खड्डे भरलेले आहेत.
आपण टेम्पोत सामान घेऊन चाललोय बंधारा बांधायला. इथे नदीवर आलोय, इथे आपल्याला बंधारा बांधायचा आहे. इथे विहीर आहे बहुतेक, हा विहीर आहे. इथे तर आता बंधारा बांधण्यासाठी गावातील माणसं पण आलेत. बंधारा बांधायला सुरुवात केलेली आहे. उठे समाज के लिए उठे उठे, जगे स्वराष्ट्र के लिए जगे
जगे जगे जगे वसुंधरा.
स्वयं सजे वसुंधरा सवार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे. हा पहिल्यांदा दगड पूर्ण दिसत होता, आता जो हा दगड आहे ना तो आता थोडा दिसायला, म्हणजे थोडासाच दिसतोय. तर आता हा बंधारा बांधून झालाय. आता तिकडे एक, एक ग्रुप आहे तो बंधारा पूर्ण करतील.
तुमचा घ्या, तुमचा कुठं आहे?
फर्स्ट एड बॉक्स आपण इथून तिकडे घेऊन जाऊया. हा इथे बंधारा आपण झाला पूर्ण. आता इकडून माती घेऊन तो पूर्ण ब्लॉक करतायत. पाणी खूप साठलं आता इथे. इथे एक दगड होती समोर, इथे एक दगड होती, ती दगड पूर्ण आता अदृश्य झाले, म्हणजे दिसत नाही, पाणी एवढं साठलं आता. तर मित्रांनो आता आपण दुसरा बंधारा बांधायला जाणार आहोत. तर चला इकडेच आहे, हा बघा इथेच बांधायचा दुसरा बंधारा इथे. हे बघ इथे आले मासे, बघू दे बघू दे.
भेटला भेटला भेटला.
हा कोणता मासा? हा मळ्याचाच मासा आहे,
हे मासेमारीचा बरं आहे. असा जीवनदान.
मळ्याचे मासे आहे ते.
पाण्यात
आबा आबा हा बघ मळ्याचा मासा केवढा आहे. नाही
टाक
हा बघा केवढा मोठा मासा आहे.
टाक.
आपण बांधलेला बंधारा ओव्हरफ्लो झाला, खूप पाणी साठलं आता इथे. हा बघा आता आलाय नाश्ता आला मित्रांनो आता.
हम खा रहे समोसा पाव. या या सर्वांनी या समोसे पाव खायला.
तर मित्रांनो आता बंधारा वगैरे बांधून झाले, आता आपण चाललोय घरी. घरी म्हणजेच की शाळेमध्ये, तिथे जिथे निवासस्थान आहे तिथे आपण चाललोय आता. त्यासाठी गाडी पण आले, आता टेम्पोमध्ये बसून आपण निवासस्थानी जाणार आहोत.
आले सर्व आता इथे निवासस्थानाजवळ, म्हणजे शिबिरस्थानी आले सर्व आता. आज दुपारचं जेवण चालू आहे आता, म्हणजे आजचा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवसाचं जेवण चालू आहे. तर मित्रांनो, संध्याकाळची प्रार्थना आता चालू होईल थोड्या वेळात. रात्रीचं जेवण आता चालू झालं आहे. तर मित्रांनो, आज होता एन एस एस कॅम्पचा पाचवा दिवस. तर video पूर्ण पाहिली असाल तुम्ही. video आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही video कशी आहे कमेंट करून नक्की सांगा.